एमआयडीसी विभागात मॅक्ससन नावाचे फार्मा ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये 10 जण काम करतात. तेथील मालकांकडून सर्व स्टाफचा 3-4 महिन्यांपासून पगार दिला जात नव्हता. पगार मागितल्यावर कामावरून काढण्यात येत होते. पगार देण्यास टाळाटाळ होत होती. स्टाफने पोलीस तक्रार करूनही काहीही फरक पडला नाही. उलट मालक अरेरावीच्या भाषेत पोलीस तक्रार केली तरी आमचे काहीही होणार नाही असा दमच स्टाफला देत होते. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पर्याय स्टाफकडे उरला आणि त्यांनी अजय घोरपडे, प्रभाग 24, विभाग सचिव, कल्याण ग्रामीण विधानसभा यांच्याशी संपर्क केला. लागलीच हरीश पाटील, शहर संघटक, संजय चव्हाण, विभाग अध्यक्ष, अजय घोरपडे, विभाग सचिव, योगेश माने, शाखा अध्यक्ष, श्याम फिसके, उपशाखा अध्यक्ष यांनी लागलीच फार्मा ऑफिसला स्टाफसोबत जाऊन सदर फार्मा कंपनी मालकाला मनसे स्टाईलने समज देत थकीत पगाराचे सर्व स्टाफचे चेक देण्यात आले.